Good morning guys, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? सो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूबच्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आणि तुम्ही ज्या प्रकारे माझ्या यूट्यूबच्या व्लॉग्सला प्रेम देताय त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची मनापासून आभारी आहे. सो आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत घेऊन आली एक नवीन रेसिपी, जी आहे मटन दालचा. याला मटन घोष असंही बोललं जातं. सो मटन दालचा, मटन घोष. सो ही जी रेसिपी आहे ती बिगिनर्ससाठी अत्यंत हेल्पफुल होईल की तुम्ही कसं एकदम इझी वेमध्ये मटन दालचा बनवू शकता. सो रेसिपी पूर्ण बघायला बिलकुल विसरू नका. आणि ही रेसिपी मी फर्स्ट टाईम ट्राय केली and it turns out delicious. दालच्यासाठी आपण इकडे मटण घेणार आहोत. इकडे मी दोन प्रकारची डाळ घेतलेली आहे, तूर आणि चणा डाळ, बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि इकडे घेतलेले लौकी, दुधी भोपळा, तेच कोथिंबीर, पुदिना, इमलीचा पल्प, खडे मसाले आणि मसाल्यांमध्ये आपण इकडे हळद, गरम मसाला, जिरा पावडर, धना पावडर, जिरे, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. चवीनुसार तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. आणि इकडे मी यूज करणार आहे लकी दालचा मसाला. नंतर कोथिंबीर घ्यायची आहे, मिरच्या घ्यायच्या आहेत, पुदिना घ्यायचा आहे, अद्रक आणि लसूण याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे एकदम बारीक नाही करायचं. नंतर सगळ्या प्रकारच्या डाळी आपण घेतलेल्या दोन प्रकारच्या, त्या डाळ पहिल्यांदा शिजवून घ्यायचे. कुकरमध्ये डाळ टाकायचे, त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं मीठ आणि त्याच्यामध्ये हळद आणि लौकी जे दुधी भोपळा आहे ते टाकायचं आहे आणि हे एकदम चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. एक 4 ते 4 शिट्ट्यांमध्ये डाळ आणि लौकी शिजला जातो आणि थोडंसं तेलही टाकायचं आहे त्याच्यामध्ये. सो इकडे मी डाळी पहिल्यांदा शिजवून घेणार आहे, डाळी आणि लौकी. तुम्ही बघू शकता डाळ आणि जो लौकी आहे दुधी भोपळा तो एक चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. इकडे मी सेपरेट डाळ काढून घेतली आहे. आता कुकरमध्ये आपण तेल टाकणार आहोत, त्याच्यामध्ये नंतर टाकणार आहोत खडे मसाले, जिरा, इलायची, नंतर ते जे पान वगैरे ते सगळे खडे मसाले ॲड करायचे आहेत. नंतर याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे आणि नंतर जी आपण पेस्ट बनवलेली आहे मिरची, कोथिंबीर, पुदिना, अद्रक आणि लसूणची, ती याच्यामध्ये ॲड करायची आहे.
आणि नंतर ना आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत मटन. मटन ॲड केल्यानंतर हे पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ना मटन ॲड करायचं. मटन ॲड केल्यानंतर ना मटन एकदम पूर्णपणे एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ना आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत टोमॅटो. आणि नंतर आपण जे मसाले आहेत हे त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिनाही यामध्ये मिक्स करायचा आहे, टाकायचा आहे. नंतर ना यामध्ये आता आपण टाकणार आहोत लाल तिखट, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, थोडंसं गरम मसाला, जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ 1 चमचा घेतलेला आहे मी इकडे, 1 टेबलस्पून. हे सगळं मिक्स करून घ्यायचे आणि हे शिजवायचं आहे. एक 5 ते 6 शिट्ट्यामध्ये शिजलं जातं. आणि इकडे डाळ बारीक मॅश करून घ्यायची आहे मॅशरने. लौकी आणि डाळ, जो दुधी भोपळा आणि डाळ ते सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचे. आणि मटण शिजल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण मटण चांगल्या प्रकारे शिजलं गेलं पाहिजे. आणि नंतर आपण जी डाळ मॅश केलेली आहे ती याच्यामध्ये ॲड करून देणार आहोत. आणि नंतर एक हाफ लेमन तुम्हाला त्याच्यामध्ये स्क्वीज करून घ्यायचं आहे. आणि नंतर याच्यामध्ये जो इमलीचा कोळ आहे तो आपण ॲड करणार आहोत. इमलीचा पल्प, चिंचेचा जो पल्प असतो तो सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनिटं आपला मटन दालचा रेडी आहे.
अशा प्रकारे आपला शिजवून घ्यायचं.
तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you.